बघा, नऊ हजार रुपये ऐंशी टक्के आर्थिक व्याजदराने चक्रवृद्धी व्याज म्हणजेच अर्धवार्षिक रूपाने संयोजित वर उधार दिले जातात, तर बारा महिन्याचे चक्रवृद्धी व्याज किती असेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अर्धवार्षिक चक्रवाढ व्याजाचा दर लक्ष द्या, किंवा अर्धवार्षिक हा ज्या प्रश्नामध्ये शब्द असतो असे प्रश्न किंवा व्याज काढायचं कसं, अर्धवार्षिक व्याज म्हणू आपण, लक्ष द्या. अर्धवार्षिक अर्धवार्षिक व्याज आणि हे काढण्याचं सूत्र असं की पी कंसामध्ये एक अधिक इथं अंशस्थानी दर याला भागीला दोन, परत छेदस्थानी शंभर आणि कंसाचा घात काय तर दोन टी. ज्या प्रश्नामध्ये अर्धवार्षिक व्याज हा शब्दप्रयोग अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या, सूत्र इथं परत मांडू. व्याज आपल्याला काढायचं, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, प्रश्नामध्ये दर्शवलेली मुद्दल, व्याजाचा दर किती आहे ऐंशी टक्के. हा दर मांडत असताना भागीला दोन घ्या, छेदस्थानी शंभर आणि कंसाचा घात दोन गुणीला टी म्हणजे टाइम, दोन गुणीला टाइम किती हो तर बारा महिन्याचे, म्हणजे एका वर्षाचे म्हणून गुणीला एक. अशा पद्धतीची ही मांडणी करा लेकरांनो. पी या ठिकाणी मुद्दल आहे नऊ हजार म्हणून नऊ हजार कंसामध्ये याची सोडवण इथंच करा. हा भाग जातो चाळीस न, म्हणजे आता काय उरलं हो एक अधिक अंशामध्ये चाळीस लेकरांनो छेदस्थानी शंभर कंसाचा घात हा गुणाकार करा बे एक बे.
परत इथं तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता. शून्याला शून्य काटा आणि नऊ हजार लेकरांनो कंसामध्ये एक अधिक हा भाग द्या किंवा इथंच द्या भाग. बे दोन्ही चार, बे पंच दहा, हे संक्षिप्त रूप, समोर कंसाचा घात वर्ग म्हणा. लक्ष द्या. आता नऊ हजार कंसामधील प्रोसेस एक अधिक दोन छेद पाच पूर्णांक युक्त अपूर्णांक त्याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे पाच एक पाच आणि दोन सात, छेदस्थानी पाच कंसाचा वर्ग. लेकरांनो नऊ हजार कंसामध्ये सात छेद पाचचा वर्ग म्हणजे सातचाही वर्ग आणि पाचचाही वर्ग. गणिताला इकडं वळत करा, म्हणजे नऊ हजार सोबत हे एकोणपन्नास आणि पंचवीस काय हो गुणिला आहे. नऊ हजार पंचवीस याला भाग द्या. बघा पंचवीस त्रि पंच्याहत्तर उरतात किती तर पंधरा, होतात दीडशे, म्हणजे या शून्यासह पंचवीस सख दीडशे, उरलं शून्य छत्तीस वर. आता लेकरांनो तीनशे साठ आणि एकोणपन्नास यांचा गुणाकार करणं क्रमप्राप्त. हा गुणाकार करा. वाटल्यास इथं तीनशे साठ आणि गुणिला एकोणपन्नासचा पाडा पाठ नाही सर, नऊ शून्य शून्य नऊ सख चोपन्न पाच नऊ तिरी सत्तावीस आणि पाच बत्तीस, इथं फुली मारा चार शून्य शून्य चार सख चोवीस दोन चार त्रि बारा दोन चौदा शून्य चार. आता याची बेरीज असते चार आणि दोन सहा, चार आणि तीन सात, हे एक सतरा हजार सहाशे चाळीस हा असा तो गुणाकार सतरा हजार सहाशे चाळीस. मग हे आपल्या प्रश्नाचं उत्तर का नाही, ही झाली रास. यामधून प्रश्नामध्ये दर्शवलेली मुद्दल नऊ हजार आपल्याला वजा करायची, ही आहे मुद्दल. लेकरांनो लक्ष द्या. आणि ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर असेल, अर्थात वर्षाचं व्याज. इथं शून्य, इथं चार, इथं सहा आणि सतरातून नऊ गेले अर्थात आठ, आठ हजार सहाशे चाळीस. बारा महिन्याचे चक्रवृद्धी व्याज किती असेल त्याचं उत्तर आठ हजार सहाशे चाळीस पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.